भाग दुसरा, कोसला.
मी उदाहरणार्थ आणखी एकदा वगैरे टरकलो होतो. ते एक सांगतोय, मी मॅट्रिकमध्ये असताना मला तिसरी बहीण झाली. त्या दिवशी आईनं धाबं डोक्यावर घेतलं. मी वर उदाहरणार्थ इकड तिकडचे वगैरे पाटकोरे कागद एकत्र करून त्याची भली मोठी वही शिवत होतो. इतक्यात नेमके वडील आले. मला म्हणाले, का रे जेवलास का? मी हो म्हटलं. पण नेहमीच आपल्यावर इतकी माया असलेली आई आता आपल्याला विसरून गेली. तिला काळजी वेगळीच. शिवाय माझ्या मनात तेव्हा जन्ममृत्यूबद्दलचेही नाजूक विचार वगैरे येत होते. मी पण चिकाटीनं वही शिवत होतोच. तरी पुन्हा वडील म्हणाले, काय जेवलास काय? त्यानंतर मात्र मी तावातावाना बाहेर निघून गेलो आणि बऱ्याच उशिरापर्यंत गावात इकडे तिकडे हिंडलो. परत आल्यावर कळलं की आपल्याला बहीण झाली. नंतर रात्री खूप जागून मी सबंध वर्षाचं एक मोठंच वेळापत्रक तयार केलं. रोज सकाळी बीजगणित, नंतर शाळा, संध्याकाळी गृहपाठ वगैरे, रात्री इंग्रजी, रविवारी इतर सर्व विषय आणि शेतात किंवा इकडे तिकडे, याप्रमाणे परीक्षेपर्यंत सर्व महिन्याचं. हे तर फारच भलतं.
आणखी एक, उंदरांच्याबद्दल माझं मत पिढ्यानपिढ्या चांगलं नाही. आमचे आजोबा, दोन आत्या, एक काका आणि काकाचं सबंध घर प्लेगनंच मेलं होतं. हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. उंदीर कुठेही बीळ करतो, कुठेही मुततो, कुठेही लेंड्यांचा ढीग करतो. हेही एक वेळ परवडलं, पण चांगल्या चांगल्या वस्तूंची फुकट खराबी करणं हे उंदराचं फार वाईट. चप्पल कातरतील, फोटोच्या दोऱ्या कुरतडून फोटो पाडून टाकतील, लाल पेन्सिलचं शिसं खातील, नव्या कपाटाला भोकं पाडतील, अंगठ्याला चावतील, अंगावर उड्या मारतील. गणपतीचं वाहन असलं म्हणून काय झालं? फार लहानपणीची एक गोष्ट. तेव्हापासून मी निश्चय केला, उंदीर आपला शत्रू. आमच्या मळ्यातल्या राखणदारानं दोन सशाची पिल्लं पकडून आणली. एक त्यानं संध्याकाळी खाल्लं असेल, एक मी हट्टानं घरी आणलं. तात्पुरतं बनवून मी ते उंदराच्या पिंजऱ्यात ठेवलं. त्याचे लाल भडक डोळे आणि लाल सुरुंग जीभ. मी हात लावला की ते कुठल्या कुठे पळायचं. शेंगदाणे तर ते टुपूटुपू खायचं. रात्री मी पिंजरा खाटेखाली ठेवून झोपलो. झोपायच्या आधी बऱ्याचदा मी पिंजरा उचलून पाहिला, तेव्हा ते दचकायचं. मोठ्या पहाटे उठून मी पाहिलं तर पिंजऱ्यात दोन मोठमोठे हिडीस उंदीर आणि ससू इवलेसे पाय वर करून मरून पडलेलं. मग मी भयानक संतापलो. उंदरांनी त्याला ठिकठिकाणी चावलं होतं. बिचाऱ्या ससूला मी जिवंतपणी नीट पाहिलं सुद्धा नाही. उंदीर पिंजऱ्यात खुशाल धुडगूस घालत होते. त्यांच्या त्या उग्र मिशा, कड्याकड्याच्या लांब काळ्या शेपट्या आणि पिंजऱ्याच्या तारेला लागणारे तीक्ष्ण दात, चमकणारं काळं केसाळ शरीर. मी त्यांना हलाल करून मारणार म्हणजे मारणारच. पण छबुल्याचं प्रेत तर नीट राहिलं पाहिजे. मग मी पिंजरा गोठ्यातल्या हौदावर नेला. झाकण उघडलं तरी उंदीर हौदात पडेनात. बरीच माझ्या एवढी मुलं उंदीर मारायला तयार होती. दोन्ही उंदीर सशाच्या अंगावरून इकडून तिकडे जायचे, पण बाहेर येईनात. शेवटी एका पोरानं जोरानं पिंजरा हलवला. आमचं दुर्लक्ष झालं आणि दोन्ही उंदीर पाण्यात पडण्याऐवजी हौदाच्या काठावरून उड्या मारत पुन्हा नेमके घराकडे पळून गेले. मग मी अरे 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 वगैरे म्हणून उंदरावर कायमचा चिडलो. ही जातच वाईट. म्हणून तेव्हापासून उंदीर मारण्याची कोणतीच संधी मी चुकवली नाही. मांजर पाळणं आईला मंजूर नव्हतं. विष टाकून उंदराला मारणं वडिलांना मंजूर नव्हतं.
बिळात गेलेला उंदीर सुमी आणि मी मिळून मारायचो. ती पाणी आणून ओतणारी, तर मी बिळाजवळ केरसुणी उगारून उभा. खरं तर सुमीचं काम फार वाईट, पण माझ्या धाकानं ती बादली मागून बादली आणायची. एखाद्या वेळी ती बादली भरून आणायला गेली की तेवढ्यात उंदीर बाहेर यायचा आणि तिचा विरस व्हायचा. पिंजऱ्यातले उंदीर पाण्यात बुडवून मारले. उंदीर येण्या जाण्याचा नेमका मार्ग शोधून तिथे काठी घेऊन वाट पाहत बसलो आणि उंदीर उतरला की नेमका धपका मारायचा. हेही केलं. एकदा उंदरावर रॉकेल टाकून पेटवून दिला, पण तो नेमका घरात शिरला आणि मला वडिलांच्याकडून भरपूर मार मिळाला. हे शेवटपर्यंत चालूच होतं. मॅट्रिकच्या वर्षी त्यातल्या त्यात मी अतोनात उंदीर मारले. एकदा एका उंदरानं माझी रांगेत उभी केलेली सगळी पुस्तकं नेमकी मागच्या बाजूनं कुरतडून त्याची पानं पानं केली. उगीच असे लाड कोण सहन करेल? उंदराचं आणखी एक वाईट म्हणजे नेमक्या कोणत्या उंदरानं हे केलं हे कळायला मार्ग नसतो, कारण ते एकसारखे हुबेहूब असतात. तरी देखील दुसऱ्या तिसऱ्या रात्री पाळत ठेवून मी एका उंदराला उदाहरणार्थ हळूच पुस्तकावरून उतरताना वगैरे पाहिलं आणि मला वाटलं हाच तो हुबेहूब पुस्तकं कुरतडणारा उंदीर. मी वरच्या मजल्यावर अभ्यास वगैरे करायचो. इथे भयानक सामान चुमान, धान्याच्या कोठ्या, रांजण, मडकी वगैरे होतं. पण दरवाजा बंद केला की उंदराला उदाहरणार्थ जायला मार्ग फक्त भिंतीवरून वर वगैरे एवढाच. पण भिंतीवरचा उंदीर मारता येतोच. हा उंदीर पुस्तकाच्या वर थोडा वेळ होता. मी सगळी तयारी अगोदर करून ठेवली होती. एक हात लांब वगैरे करून कंदील मोठा केला. त्याबरोबर उंदीर नेमका पेटीमागे पळाला. मग दरवाजा बंद करून बॅटरीचा झोत नेमका पेटीवर टाकला. आता बरा सापडलास बेट्या वगैरे म्हणून पुढे सरकून ठेवलेली पेटी मी एकदम जोर करून उदाहरणार्थ भिंतीशी लावली आणि तसाच थोडा वेळ बराच थांबलो. मग पेटी बाजूला सारून पाहिलं, तिथे तर काहीच नाही. साला निसटून निसटून कुठे जाईल म्हणून मी शांत उभा राहिलो. तेव्हा नेमकी पाठीमागे चुळबुळ झाली. त्या कोपऱ्यात मडक्याच्या वगैरे रांगा, पण तिथे उंदीर मारणं म्हणजे भयानक कष्टाचं काम. पण आता आपण उंदराच्या बापाला सोडत नाही. मडक्यांच्यावरून वर धुणी वाळत घालायच्या बांबूवरून नेमके आड्यावर उंदीर पळतात, म्हणून मी तो बांबूच सपशेल काढून टाकला. घरचे सगळे गाढ झोपलेले, हे एक बरं होतं. रांजणाच्या आड विळे, निकामी कुऱ्हाडी, कुदळी, हजार प्रकारच्या लोखंडी सामानाचा ढीग. वरून झोत टाकून देखील काहीच दिसलं नाही. मग लांब काठीनं खूप वगैरे आपटाआपटी केली. तेव्हा उंदीर सुरकने एका ढिगाखालून उदाहरणार्थ दुसऱ्या ढिगाखाली गेला. मी खूपच दोन तीन रांजण सोडून आत उजेड टाकला.
उंदराची शेपटी नेमकी बाहेर दिसत होती. तसा माझा नेम वगैरे उदाहरणार्थ बरोबर आहे. बॅटरी एका हातानं तशीच ठेवून काठीचा अंदाज करून भयानक हळूहळू काठी शेपटीच्या दिशेने वगैरे नेली आणि दाणकन शेपटी दाबली. उंदीर नेमका चिची एवढं करून उसळी मारून खूळ वगैरे करत उदाहरणार्थ पुन्हा गुप्त झाला. शेपटीच्या वरचा टोबरा तेवढा निघाला. पुन्हा प्रत्येक वगैरे रांजणाच्या आडून उभे उभे पाहत पाहत गेलो. शेवटी एका कोपऱ्यात भली मोठी काठी होती. एका बाजूनं पाहिलं तर उदाहरणार्थ काहीच दिसलं नाही, कारण या कोठीच्या आड भयानक सामान होतं आणि कागदाचे उंदरांनी नेलेले आतोनात बोळे वगैरे होते. दुसरीकडून झोत टाकला तेव्हा मात्र उदाहरणार्थ उंदीर पाठमोरा दिसला आणि मी कोठीच्या या वगैरे बाजूने एक लाकडी पाटी वगैरे लावून ही बाजू नेमकी बंद केली. आपल्या गडबडीनं कोणी उठलं नाही ना हे त्यातल्या त्यात पाहिलं. कोठीच्या दुसऱ्या बाजूनं पण मारायला फावणार नाही. मग तिथे एक पेटी सरकवून आणून ती बाजू पण जाम बंद केली. पुन्हा बॅटरीनं पाहिलं, नाहीतर पळून गेला असायचा बेटा. पण यावेळी त्याचं तोंड साक्षात माझ्याकडे होतं. त्याचे डोळे उजेडानं मण्यासारखे वगैरे लखलख करत होते. मी म्हणालो, उदाहरणार्थ आणखी थोडा वेळ. मग मी साक्षात उंच कोठीवर चढून वगैरे बसलो. ही इतकी उंच होती की मी वर जरा डोकं केलं की वरच्या आडव्या वगैरे लाकडांना लागायचं. तिथे कशीतरी मोटकळी करून अंधारात काठी भयानक हळूहळू खाली सोडली. अंदाजाप्रमाणे नेमकी काठी खाली गेली म्हणा का काठी संपली होती म्हणा. मी काठी थांबवली. मग एकदम बॅटरी लावली. वरून उजेड येईल वगैरे हे त्या मूर्ख प्राण्याला माहीतच नव्हतं. पण आता तिथे उदाहरणार्थ दोन उंदीर दिसले. हे एक नवीनच, म्हणजे हा दुसरा नेमका केव्हा आला, म्हणजे छानच. मग थेट दांडकळशी एकाच्या अंगावर काठी टोचली आणि तो उदाहरणार्थ तिथे उभेउभ ठार केला. दुसऱ्यांना सुटकेचा वगैरे मार्ग शोधला, पण सगळं बंद होतं. म्हणून तो काठीवरून नेमका वर आला. मग मी मोठ्याने ओरडून काठी हातातून फेकून दिली. ही लांब काठी उंदरासकट खाली गेली. ती ताबडतोब वगैरे काढायला हवी. या काठीवरून उंदीर उदाहरणार्थ वर येण्याचा पुन्हा संभव होता. सुदैवाने हा उंदीर आता सामानाखाली वगैरे दडून बसला. हे एक नवीनच. मग मी धाप दिशी साक्षात खाली उडी मारली. चटकन कंदील उचलून कोठीवर ठेवला. उंदीर नेमका तेवढ्यात वर जायला नको. नंतर दुसऱ्या एका छोट्या काठीनं ही लांब काठी उचलून वर केली आणि पुन्हा वगैरे चढून उदाहरणार्थ ती हातात घेतली. काठीनं सामान भयानक घुसळलं.
तरी उंदीर बाहेर येईना. मग खूप वाकावं लागत होतं. त्या गडबडीनं नेमका कंदिलाचा चटका पण खांद्याला लागला. मग मी फारच कावलो. कंदील खाली ठेवून यायला वेळ नव्हता. यापुढे कंदिलापासून खांदा दूर ठेवायची पण खबरदारी घ्यावी लागली. मग काठीनं एक एक वस्तू ढकलत उदाहरणार्थ बाजूला टाकत गेलो. आमच्या घरातल्या सामानाला सीमाच नाही. आणि आई म्हणते, वरचा मजला माह्यानी. खाली मात्र ती सगळं हुबेहूब चकचकीत ठेवते. इथे मात्र हजार भानगडी. नुसत्या समोर नकोत म्हणून फेकून दिलेल्या. हे आणखी नवीनच. मी भलताच कावलो. कंदील जरा बाजूला केला. बॅटरी नीट धरून एक लोखंडी पट्टी बाजूला फेकली तेव्हा उदाहरणार्थ त्याची पाठ दिसली. हे एक नवीनच. मला वाटलं एवढं पुरे. त्याचं तोंड कोठीखाली उकरून लपवलेलं होतं, पण मागे मोठं धूळ बाहेर होतं, त्याचं काय? आणि नेमकी त्याच्या पाठीवर काठी थेट टोचेपर्यंत त्याचं तोंड आतच. मग त्यानं धडपडून तोंड बाहेर काढलं. मी काठी जास्त जास्त दाबली आणि जरा वेळानं तो जाम झाला. हे फारच झालं. पण एवढ्यावरच संपलं नाही. खाली उतरून कोठीला लावलेली पेटी उदाहरणार्थ लांब सारावी लागली. मेलेले दोन्ही उंदीर बाहेर काढायला हवे होते. त्यासाठी पुन्हा वर वगैरे चढावं लागलं. हे एक नवीनच. मग सामाना आडून कधी सामानामधून ढकलत ढकलत दोन्ही उंदीर बाहेर काढले. पण हे दोन्ही उंदीर वेगळेच होते. हे एक भलतंच. म्हणजे मघाचा शेपटीचं सालटं तुटलेला उंदीर यांच्यात नव्हता, म्हणजे तो गेलाच. हे तर फार भलतं. त्याला शोधणं आता अशक्य होतं, कारण पहाट होत आली होती. नेहमीप्रमाणे हे दोन्ही निराळे उंदीर उदाहरणार्थ एका कागदावर टाकून मी गच्चीवर फेकायला गेलो. हे फारच झालं. उंदीर फेकून मी गच्चीवरच आळस देत पूर्वीकडे पाहत राहिलो. भयानक चांदण्या होत्या, पण उजेड पण पसरत होता. घामानं माझे कपडे भिजले होते. थंडगार वाऱ्यानं चेहऱ्याला उदाहरणार्थ बरं वाटलं, पण अंगाला थंडी वाजून जास्तच थकवा वगैरे आला. मग तिथेच डोळे उघडे ठेवून मी जरा आडवा झालो. मला वाटलं की कशात काही अर्थ नाही. मग मी जास्तच हातपाय पसरून डोळे मिटून घेतले. झोप लवकरच येणार असं वाटलं.
रात्री लवकर उठून इतिहास संपवायचा होता, पण ही रात्र गेली, आजची सकाळ गेली. आजचा दिवस पण गुंगीतच जाणार आणि पुन्हा आज रात्री धूम झोप येणार. परवा सकाळी उठणं सोडाच, मग उठायला उशीर होईलच आणि मग तो दिवस पण फुकट जाईलच. एकूण हे फारच झालं. आणि हे हे क्रूर उंदीर, त्यांच्या शेपट्या, हे जुनाट जंगी घर, हे गावाबाहेर जमणारे रिकाम टेकडे भंपक लोक आणि आमचे अडाणी गडी. सगळ्या गावात एक चांगला माणूस नाही. उंदरांना माशांना कुणीच मारत नाही. हे शेतीचं अवजड सामान, हे खेडं, ही रात्र रात्र चालणारी कुत्र्यांची भेसूर भुंका भुंकी, हा अभ्यास, सगळं फुकट ओझं आहे. हं? परीक्षेला जसं होईल तसं बघू. अभ्यास तर दोन दोनदा तयार झालाच, पण लक्ष लागत नाही. मग मी एका कुशीवर वळलो. तिथून मुंग्यांची प्रचंड जाडजूड रांग मोठ्या घाईघाईनं जात होती. अजून सकाळ होते आहे आणि या मुंग्या कामातच. त्यांनी घर पोखरलं असेल. ह्या काही शंभर दोनशे नाहीत, लाखो दिसतात. रात्रभर यांचं काहीतरी चालूच राहत असेल. पण बरं आहे, हे घर एकदाचं पोखरून नेस्तनाबूत होईल. मग मी पुन्हा पाठीवर झोपलो. अजून काही ठळक चांदण्या. सकाळ आकाशात अगोदर होते, मग उरली सुरली जमिनीवर. अशा किती सकाळी या दरिद्री गावात काढल्या काही पत्ता नाही. त्या घरांच्यावर, या गावाच्यावर, उंदरांच्यावर, माशांच्यावर. आकाशात सगळं किती निर्मळ आहे. खाली मात्र शेंबूड, गू, चिखल, धूर, बारीक सारीक शेकडो आवाज, भुंकणं, आरडाओरड. नाही म्हणाला पाणी ओढताना चरकांचे आवाज जरा बरे आहेत, पण एकंदरीतच हे काही बरं नाही. काहीतरी थोर केलं पाहिजे. असं काहीतरी असेलच की जे थोर असतं, किंवा जे केलं की ते थोर असतं. तेव्हा आपण काहीतरी तसंच केलं पाहिजे. निदान मॅट्रिक चांगल्या प्रकारे सुटून इथून गेलं पाहिजे. नाहीतर वडील म्हणतील, तो अमुक सहा महिन्याचा शेतकी कॉलेजचा कोर्स आहे ना, तो करी घे म्हणजे बरं होईन. आता सहा महिन्यात काय थोर असणार? हां, काहीतरी या गावाच्या बाहेर खूप वर्ष केलं पाहिजे, त्यातच सार आहे. पण कशाला धडपडा उगीच. तेवढ्यात आईच वर आली.
कंदील अजून देखील जळत होताच. म्हणाली, आणि धुणं वाळवायचा बांबू का बरं काढलास भो? इतक्या रात्रभर अभ्यास करून रे. हा, चाल खाली चाल. मी खाली गेलो. सकाळी जरा डोळा लागला. इतक्यात उदाहरणार्थ वडिलांनी उठवलं. तो दिवस मी तारटलेल्या डोळ्यांनी घालवला आणि अनेक बारीक सारीक निश्चय वगैरे केले. नंतर परीक्षा आली. मला नाशिकला डोळ्यांच्या डॉक्टरांकडून चष्मापट बसवायचा होताच, म्हणून मी नाशिकला गेलो. परीक्षा दिली, चष्मापट बसवून घेतला. आता मात्र हे फारच झालं.